तर नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत असा. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया ही पात्राव इली असत मुंबईसून, कारण गणपती असा आज 7 तारीख असा.
मोरया.
आज आम्ही गणपती म्हणजे आदल्या दिवशी गणपती आणतो आम्ही दरवर्षी. तर 2-3 दिवस झाले तब्येत डाऊन असा, बरेच दिवस व्हिडिओ पण येऊक नाही आणि आता गणपती आणूक जाऊचा असा. तर तुमका काय सांगू, आज मी माझो ब्लॉगर इलेलो असा, त्याच्यामुळे माका एवढा मोठासा काय काम नाही हा. आज व्हिडिओ ह्याच करतला, जा काय बोलताला ना तर ह्याच बोलताला आणि मी फक्त शूट करतले असं मी ठरवलेलं असा. तर बघू आता तिकडे गेल्याच्या नंतर काय करता, कसा बोलता. आपण आज ह्याच्याकडे माईक लावायचो म्हणजे तुमका क्लिअर आवाज पण येत. ओके, चल आधी सांग, इथे आधी सुरू कर.
मस्त आहे.
चल चप्पल काढ.
हा थांब काढते थांब. मस्त गणपती आहेत ना, खूपच भारी,
चल आता इथे लाईट वरती जा आधी. इकडे बघून सांग आधी.
खूप चांगला गणपती आहे बघ. मी आता आलोय गणपती घ्यायला. हे बघा गणपती,
बस एवढंच.
आणि दुसरे पण बघ. वाव, मस्त आहे.
काय तुला माईक लावलाय, तुला बोलायसाठी माईक लावलाय.
हा,
बोलता जायचं नाही का?
काय बोलू?
मंडळींनो आता ब्लॉगर चेंज झालेला इकडे. चल जा आता सांग काय सांगायचं तर जा.
ओके, सो गाईज, आम्ही आता इथे आलो आहे गणपतीची मूर्ती घ्यायला. आता आम्ही आता जस्ट आलो टेम्पोतून, आम्ही आलो. ये इकडे बघा, इथे खूप वेगवेगळे असे मूर्ती आहेत.
खूप वेगळे वेगळे गणपती.
हां, तर आम्ही आपला कोण गणपती दाखव. चल
हा
चल आपला गणपती दाखवूया.
चल
थांब तिकडे पडतील.
कुठे आहे गणपती?
चल.
हा बघ आपला गणपती इथे.
तू फोटो वेगळा दाखवलेला मला.
हा बघ
फोटो वेगळे दाखवलेला ना.
अजून काम बाकी आहे दादा त्यांचं. वाव, खूप मस्त,
वाव, केवढे चांगले गणपती, खूपच मस्त ना.
एक नंबर, सो ब्युटिफुल.
सो
सांग ना, तुझा आवाज येतोय.
हा बघा किती मस्त मूर्ती आहे. हे आपण आपल्या होता असा गणपती आपल्याकडे एक वर्षी. वाव, किती मस्त मस्त मूर्ती आहेत इथे खूप.
एकदम मस्त.
तू पण गणपती.
बघ, आता आपण इथे थांबणार थोडा वेळ, मग आपली मूर्ती तयार होणार.
मग आम्ही टेम्पो मधून गणपती घेऊन जाणार घरी.
हे पकड. हां, मूर्ती तयार होणार.
मूर्ती तयार होईपर्यंत आम्हाला थांबावं लागेल.
मग काय? छोटी पूजा पूजा असणार ना छोटीशी, हां, ती करणार, मग टेम्पोतून घेऊन.
आणि गणपतीत नाचतात पण.
आता रेडी झालो हा, आम्ही आता गणपती घेऊन जातो.
सावकाश.
चला, गणपती बाप्पा.
मोरया. मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा, गणपती
मंगल मूर्ती.
उंदीर मामा की
जय.
गणपती बाप्पा.
आमच्याकडे टाळचे बैल आहेत, टाळचे बैल आहेत आमच्याकडे. हे सर्वेश, जा.
यार, चप्पल कशी नेऊ? गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती मोरया.
जोरात बोला एकदा अजून.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
काय काय? परत बोल, परत बोल.
बोल ना, बोल बोल बोल.
चप्पल काढा, पुढे ठेवा आणि जरा गाडी पुढे जाऊ दे.
मंगळ नाही, मंगल.
थांबा थांबा, पुढे जाऊ दे गाडी. चला.
मस्त ना पण?
मोरया.
मामा की
जय.
एक,
दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार. एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार. गाईज, गणपती बाप्पा घरी आले.
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार.
हळू हा, हे हात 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 बघ, हात टेकतो छाती.
गणपतीचा जय जयकार.
चला, हे पुढे चला, पुढे चला.
गणपती बाप्पा सुपरस्टार.
चल चल, शांत हो, चल चल, शांत हो.
हे आवाज बंद झालो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की जय.
खाण्यापिण्याची सोय.
एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सो आज गाईस, आज गणपती आला आहे. बोल.
तर मंडळींनो, सकाळी उठान सगळी आतमधली तयार केलं आणि आत्ता भटजी काका येतले आणि आमच्या बाप्पाची पूजा करतले. वाजले सकाळचे 10. काल मी लंगड्या घोड्यांवरती ह्या लावलेले, पैसे लावलेले आहे, कारण हे काय बोलायच्या तयारीत नाही होते. बघितलात ना तुम्ही?
म्हणून मी बोलली.
आणि त्याच्यात पण काय रस नाही, मजा नाही.
होता होता.
होता होता.
<clears throat> तर आता बघू, आता काय इकडची काय माहिती देतात ती बघूया आपण.
थांब, मी सांगते, मी पहिले सांगते. हा, चल सांग चल. सांग नाही, बोल बोल बोल, पटापट बोल.
मी खूप एक्सायटेड आहे गणपतीची पूजा करायला आणि मला त्यांना बोलवायला पण जायचंय आणि मी खूप एक्सायटेड आहे.
बस झालं.
हिला बोलू दे.
एक दोन इंग्लिश शब्द वापरले की स्पीच चांगलं होते काय?
ऐक, मी बोलते. तर आज आहे गणपतीचा पहिला दिवस आणि आज आम्ही सकाळपासून लवकर उठून खूप तयारी केली आहे.
खूप.
हिने काय नाही केलंय, आम्ही खूप तयारी केली आहे. आता तिकडे आता थोड्याच वेळाने भटजी काका येतील, मग ते पूजा करतील आणि मग गणपती बाप्पा आमच्या घरी राहणार. मग आम्ही आरती करणार, त्यांच्यासाठी आम्ही मोदक बनवलेत. मग प्रसाद.
हा, मोदक पण खायला.
प्रसाद पण देणार.
प्रसाद पण.
तर आता <clears throat> पूजा होऊच्या अगोदर आम्ही तुमका आमच्या बाप्पाचा दर्शन घडवतो आणि आमचा डेकोरेशन काय असा
आणि दाखवतो.
हा, ते पण दाखवतो. मस्त
पण दाखव.
ता पण तुमका दाखव.
थीम वरती डेकोरेशन आहे.
चल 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 ना, चल ना, चल ना, चल.
चला डेकोरेशन. उठ उठ.
तर गाईस, हे बघा डेकोरेशन आमच्या बाप्पाचं.
हे बघा, हे आहे डेकोरेशन. थांब, मी हे लावते. हे बघा,
हे बघा आमचं डेकोरेशन देव बाप्पाचं.
कसं वाटलं कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा.
आणि 11 दिवस आमचा गणपती असा, तर जेव्हा पण व्हिडिओ बघशात 11 दिवसाच्या अगोदर तर दर्शन घेऊ घेवा.
दर्शन घेऊ क्या.
माझा दुसरा मोबाईल घेऊन ये ना, त्यांना पूर्ण साऊंड सहित दाखवूया आपण आज. आणि हे बघा, हे आमचा बाप्पा.
चिमणी होती ना इथे, इथे अशी चिमणी होती ना. एक बघ, एक का
नमस्कार, मनपूर्वक नमस्कार. हासत नाचत ये गणराया, मन अमुचे हे तृप्त कराया. सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत. भाविक हो, आज आपण चलचित्राच्या द्वारे साई प्रसाद साई भंडाऱ्याचा अनुभव घेऊया. ही लीला तेव्हा लोकांना समजली जेव्हा बायजामाने साईबाबांना विचारले, बाबा तुम्ही दिसता फकीर, पण तुमची लीला अगाध आहे. तुम्ही नेहमी परोपकार करता, स्वतःविषयी कधी विचार केला नाही, कधी कोणाकडून घेतले नाही, नेहमी आपल्या मुक्त हाताने सर्वांना देतच आला, सर्वांवर प्रेम करता. नक्की साई, तुम्ही आहात कोण? तुमच्या स्वरूपाचे खरे दर्शन कधी आमच्या नशिबातच नाही का? तेव्हा साईंच्या मुखातून शब्द निघाले, अल्ला मालिक. अहो त्याच वेळी चमत्कार झाला. साई धुनी आपोआप पेटू लागली. त्या धगधगत्या आगीत दादासाहेब कुलकर्णींनी दिलेली हंडी ठेवली आणि साईंनी आपल्या भिक्षा पात्रामधून मागून आणलेली भिक्षा त्यात ठेवली. बायजामाने सुद्धा आपल्या सुपामधील धान्य त्या हंडीत टाकले. साई आपल्या हाताने त्या गरम हंडीमधील भंडारा.
आज तुमका सगळ्यात नाही ऐकायचं आहे, कारण तुम्ही येऊचाच नाही, नाहीतर तर दर्शन करून घेवा.
लॉंग स्टोरी आहे खूप आणि खूप चांगली स्टोरी आहे. तुम्ही या, मग तुम्हाला पूर्ण ऐकू.
कुलदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वासुदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः, पार्थिव श्री विनायक देवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वासुदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः. लंबोदर च विकृत विघ्न सोनाधिपा धूम्रकेतनामानि पठेत् शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संकटे सर्व विघ्न शुक्लांबरधरं देवं सर्वविघ्न
पागल झालाय,
हा काय प्रकार आहे?
पागल झालाय.
पागल झालाय का? चला तयार आरती करूया.
बोल.
चला बोला गणपती बाप्पा.
मोरया!
मंगल मूर्ती.
मोरया!
अनंता प्रभू.
श्री
कैलासराणा
त्या ठिकाणी निधिरूप तुझ, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आमच्या पप्पांनी गणपती आणला.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती, लुकू लुकू बघताय त्याला, आमचे पप्पांनी गणपती आणला.
खुदू खुदू हसता गणपती, खुदू खुदू हसता माझा गणपती, मांडीवर बसली पार्वती, कणावर बसली पार्वती, खाडार बसली पार्वती, मांडीवर बसलो गणपती, मांडीवर माझा गणपती, पप्पाने आणलो गणपती, पप्पाने आणलो माझा गणपती, खुदू खुदू हसता गणपती, खुदू खुदू हसता गणपती.
नाही ग, बघ परत. हा, हे बरोबर बोलली बघ आता. व्हेरी नाईस.
ते माई म्हणा.
वहिनी बोललं ना, मनापासून बोललं पण बोललं.
हे दोन माकडं दाखव ना, हे दोन माकडं दाखव लहान लहान.
काय काय काय?
वहिनीने आईने बोललं ना, मग मनापासून बोललं तर तिला येतं तसं.
हो हो.
हा, थोडं थोडं वाटतं.